सबसे तेज न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज पंढरपूर येथे आदित्य हॉटेल महाराष्ट्र मातंग परिषद ज्ञानुभाऊ खंडागळे साहेब संस्थापक आलेले आहेत. त्यांनी मातंग परिषद घेतलेले आहे. त्या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत, तर पाहूयात. महाराष्ट्र मातंग परिषदेसंदर्भात काय सांगाल?
महाराष्ट्र मातंग परिषद ही सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याला न्याय द्यायसाठी ही संघटना अहोरात्र झटत आहे. या महाराष्ट्र मातंग परिषदेचा मुख्य उद्दिष्ट आहे की करोडोच्या संख्येत असलेला हा मातंग समाज अदखलपात्र आहे. या समाजाची विशेषतः कोण दखल घेत नाही. हा समाज दखलपात्र झाला पाहिजे ही प्रमुख भूमिका घेऊन महाराष्ट्र मातंग परिषद त्या दिशेने निघालेली आहे.
आज तुम्ही तुमच्या बोलण्यातून भाषणातून आले की अबकड मातंगाचं झालं पाहिजे आणि अबकड संदर्भात काय सांगाल?
अबकड ही मातंग समाजाच्या काळाची गरज आहे, मिळणं काळाची गरज आहे. कारण त्याशिवाय आमची जी शिकलेली जी पिढी आहे ती कमी मार्कामध्ये थोड्यामध्ये त्याची MP असेल काय असेल ही त्या कॅटेगरीला हुलकावणी देते. त्याच्यामुळं ही मिळणं आणि यासाठी आम्ही रास्ता रोको निरनिराळ्या प्रकारचे आंदोलन आम्ही चालू करणार आहे.
तुम्ही 23 तारखेला मोठा कार्यक्रम घेणार आहात, ते कशा प्रकारे व कसे स्वरूप असणार आहे त्या कार्यक्रमाचे?
23 तारखेला लोकशाहीर अण्णाभाऊ साठेची जयंती पश्चिम महाराष्ट्राच्या माध्यमातून होत आहे. त्या जयंतीनिमित्त केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब व अनेक मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. मातंग समाजाच्या जी प्रमुख मागण्या आहेत त्या ठिकाणी मागण्या देऊन समाजाला न्यायाकडे कसं घेऊन जाता येईल, राज्य शासन आमच्या समाजाविषयी काय विचार करत आहे, जे विचार आम्हाला मान्य नाही त्या विचारासाठी त्यांना वाचा फोडण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी 23 तारखेला महामेळावा आयोजित केलेला आहे.
काय मागण्या असणार आहे?
आमच्या प्रमुख मागण्या ज्या आहेत त्या आमच्या कार्यकर्त्याचं जे अण्णाभाऊ साठे महामंडळ असेल, तुमचं खादी ग्रामोद्योग मंडळ असेल, अनेक विशेष घटक योजना असतील, हे जे प्रकरणं होतात आणि अधिकारी बँक अधिकाऱ्यांना एक कोटा दिलेला असतो आहे, तो कोटा लपून ठेवून आमच्या अधिकारी आमच्या कार्यकर्ते छळ करतात आणि त्यांना जाणून बुजून त्रास देण्याची भूमिका, विशेषतः ह्या बँक म्हणजे अधिकाऱ्यांच्या बापाची मालमत्ता नाही, परंतु तसं वागून मातंग समाजाची दिशाभूल करते, हेही मागणी त्या ठिकाणी, अशा अनेक प्रकारच्या मागण्या त्या ठिकाणी आहेत.
बँक कर्ज देत नाही मातंग समाजातील व जातीला बघून देत नाही असं तुम्ही म्हणताय, पण ते हे कार्य मातंग समाजातील विद्यार्थ्यांना किंवा इतर उद्योगधंद्याला या कार्यक्रमातून लाभ मिळेल का? नाहीच मिळाला तर काय त्याची भूमिका?
बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सांगितलेलं आहे, अण्णाभाऊ साठेंनी सांगितलं आहे, जर न्याय मिळत नसेल तर तो हिसकावून घेतला पाहिजे आणि त्या दिशेनं आमचे प्रयत्न असणार आहेत.